व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तुम्हाला सर्व माहिती दिली जाईल मंदिराची. हे बघा, समजा ब्लॉक टाकून कसं केलेलं आहे बघा. धुळदेव म्हसवड या ठिकाणी आलेला आहे देवाला. इथला आता व्हिडिओ आपण बनवणार आहे. हे बारीक मोठे शिल्प कोरलेले आहेत शिल्प. बघा, ही वाघाचे दोन शिल्प आहेत समोरासमोर. ही हनुमानचं शिल्प. ही दोन मोठं हत्ती आहेत. दोन मोठं. हे बघा, शंकराचे चित्र काढलेलं आहे. हे ते कवल लावण्याची जागा, ही कवल, इथं कवल लावायचे. हे ते नक्षीकाम केलेलं आहे. हे छोटे मोठे शिल्प काढलेले आहेत.
हम्म. ये बाहेर.
हे ते नारळ फोडतात देवाच्या घोड्यापाशी. ही देवळाचा आवार आहे, आवार. ही धुळदेव येथे भक्त देवाच्या झाड लोटीसाठी आलेले आहेत. यांची आपण मुलाखत घेऊ. कोणत्या गावातून आलेत आणि केव्हा आलेत, सांगा तुमची मुलाखत.
आमचे गाव आरेवाडी. धुळदेव आमचे कुलदैवत आहे आणि आम्ही पाच दिवस सेवेसाठी आलेलो आहोत.
हां, बस.
आम्ही पहाटे साडेतीन वाजता उठून देवाच्या देवाला स्नान घालण्यासाठी आम्ही लवकर उठतो.
यांची आता आपण मुलाखत घेतलेली आहे. ही आरेवाडीतून देवाच्या सेवेसाठी मुक्कामला पाच दिवस राहिलेले आहेत. पहाटे साडेतीन उठ वाजता उठून देवाची सेवा करत आहे ते भक्त. हे बघा, ही परिसर बघून घ्या. येथे देणगी कार्यालय आहे, देवासाठी देणगी देण्यासाठी कार्यालय. तुमच्या इथे कोण काही देणगी देऊ शकता, देणगी स्वीकारली जाते. येथे बघा, रस्ता समजा ब्लॉक टाकून तयार केलेला आहे. पर्यटन स्थळाच्या हिशोबानं समजा ब्लॉक बघा, सर्व ब्लॉक ब्लॉक टाकून केलेला आहे. आता इकडे देवाला जायचं आपण. हे बघा, छोटी मोठी मंदिर तुम्हाला दाखवतो मी नंतर.
मंदिर तिकडे आहे लांब. भिवायचं देवळ तिकडे एक दोन किलोमीटर अंतरावर आहे मोठं. ही धुळदेवचे भणी आहे तिथं, सात भणी. हे ते धुळदेवच्या सात बहिणीचं मंदिर आहे.
हम्म. सात बहिणी आहेत त्या.
हां.
त्या धोरोबानं सांगितलं की आधी तुला निवद, मग मला निवद, तुझा उष्टा निवद मी खाईन.
हं. हां. हां.
कारण देव शिकारीला गेला होता, त्यावेळेला त्याने ते हे केलेलं आहे, त्याने पाठीराखा केला आहे.
हां. हां.
म्हणून देव शिकार करता करता विस हे झाला, बसला विश्रांतीला.
हां.
आणि मग त्याने ते त्याने दिलेली जुंधळ मंत्रण हे केलं, तेव्हा दैत मेला.
हं. हं.
दैत मेल्यावर मग त्याने सांगितले की धोरबाने सांगितले, आधी तुला मान मग मला,
हां, म्हणजे बहिणीला सांगितलं की आधी तुला मान आणि परत नंतर मला मान.
मला हा तुझा उष्टा निवड मी खाईन, म्हणून त्याने ते हे केलेलं आहे.
हां, चालतं.